मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मैदान होतं आहे 26 जानेवारी, जुने व पारंपरिक बिनजोडचे मैदान जे होतं सावली मैदान देसाईगाव या ठिकाणी भव्य दिव्य असं बिनजोड शर्यतीचं मैदान होतं आहे 26 जानेवारीचं. आणि त्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि बावऱ्या विरुद्ध अरब्या आणि संभाजीनगरचा पिंट्या ही लढत बघायला मिळाली बिनजोडची. सुंदर अशा मित्रांनो दोन्ही गाड्या पळाल्या, मथुर आणि बावऱ्या वर्सेस अरेबिया आणि संभाजीनगरचा पिंट्या. सुंदर असे मित्रांनो काटाकीर अशी लढत बघायला मिळाली आणि त्या लढतीमध्ये बिनजोड शर्यतीचे मानकरी ठरले अरेबिया आणि संभाजीनगरचा पिंट्या. मित्रांनो, मालकाने देखील सांगितलं की मथुरमुळे अरेबियाचं नाव होणार, कारण अरेबिया मथुरच्या बिनजोडमध्ये पळाला आहे. आणि खरंच आहे मित्रांनो, मथुर हा बिनजोडचा बादशाह आहे आणि तीन फेऱ्याचा देखील बादशाह आहे. आणि मित्रांनो, मथुरची पहिली तरी बिनजोड झालेली आहे. तर मथुर आपल्याला 1, 2, 3, 4च्या दरम्यान दुसरी बिनजोड बघायला मिळेल मथुरची. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक बिनजोड आपल्याला बघायला मिळाली, चंदर आणि शेट्टी विरुद्ध नाशिककरांचा साज. ही जोडी देखील आपल्याला पळताना मिळाली या बिनजोड शर्यतीमध्ये. आणि मित्रांनो, या बिनजोड शर्यतीमध्ये बिनजोड शर्यतीचे मानकरी ठरले चंदर आणि शेट्टी. सुट्टा असा निकाल घेतला मित्रांनो चंदर आणि शेट्टीने. आणि आज सावली मैदान देसाई गावमध्ये बिनजोड शर्यतीचे मानकरी ठरले चंदर आणि शेट्टी. नाशिककरांचा घरचा साज पळालेला विरुद्ध त्यांच्या, आणि चंदर आणि शेट्टी बिनजोड शर्यतीचे मानकरी ठरले. मित्रांनो, आता मथुर आपल्याला दुसरी शर्यत मथुरची बघायला मिळेल. तर मथुर वर्सेस कोण आपल्याला पळताना दिसेल ते आपण थोड्या वेळातच तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती सांगू. तर मित्रांनो, मथुर आता दुसऱ्या बिनजोड शर्यतीमध्ये मथुरच्या विरुद्ध कोणती जोडी असेल ते कमेंट करून सांगा.